नमस्कार, मी Avinash Pathak आणि आपण बघता आहात प्रतिध्वनी यूट्यूब चॅनलचा स्पष्ट आणि परखड कार्यक्रम. प्रेक्षक हो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत काल नागपुरात पांडुरंगेश्वर मंदिरात शिवपूजेसाठी गेले होते. तिथे शिवपूजा आटोपल्यावर उपस्थितांना संबोधित करताना मोहनजी बोलले की आता एकूणच अच्छे दिन आलेले आहेत. आपल्या परिवाराशी संबंधित असलेल्या भाजपकडे देशाची सत्ता आहे, मात्र सत्तेचा लाभ, या अच्छे दिनांचा लाभ प्रत्येकाला मिळायलाच हवा ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. आपल्या विधानाच्या पुष्ट्यर्थ त्यांनी भगवान शिवाच्या त्यागवृत्तीची उदाहरणं दिली आणि तीच त्यागवृत्ती आपण सर्वांनी आपल्यात बाणवली पाहिजे अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक जो असतो त्याला सुरुवातीपासूनच त्यागवृत्ती ही शिकवली जातच असते. जे काही आहे ते सर्व देशासाठी आहे. देश आम्हाला सर्व काही देतो आहे आणि आम्हाला देशासाठी काहीतरी करायचं आहे. ही वृत्ती प्रत्येक स्वयंसेवकात बाणवली जातेच. मला आठवतं, संघ परिवाराचीच एक संघटना असलेल्या भारत विकास परिषदेचं जे संघटन गीत आहे त्याच्या ओळीच अशा आहेत की देश हमें देता है सब कुछ, हम भी अब कुछ देना सीखे. आणि संघ स्वयंसेवकांनी त्याग करून हा देश उभारायचा आहे, समाज बांधायचा आहे हे सांगितलं जात असतं.
एक संघगीतही होतं, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभवणे हे असे आमुचे शील. त्यामुळे प्रत्येक स्वयंसेवकांना पायातला दगड असावं आणि त्यावरच हे समाज मंदिर उभारलं जावं हीच शिकवण दिली जात असते. तरीही आज प्रत्येकाला कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळावं, कारण आता आपली सत्ता आलेली आहे असं वाटत असतं. तो मनुष्य स्वभाव आहे, त्यात वावगं असं काहीही नाही. कारण ठीक आहे, संघ वाढला तो असंख्य प्रचारकांच्या त्यागावर, हे तेवढंच खरं आहे. मात्र त्याचबरोबर जे गृहस्थाश्रमी स्वयंसेवक आहेत त्यांचाही तेवढाच त्याग आहे. आणि ते गृहस्थाश्रमी स्वयंसेवक ते काही अपेक्षा करत नसतीलही, पण त्यांचे कुटुंबीय, त्यांचे इष्टमित्र ते तर काही अपेक्षा ठेवत असतीलच ना, की यांनी इतका काळ संघासाठी दिला आहे तर याला काहीतरी मिळायला हवं. त्यात चुकीचं काही नाही. अर्थात प्रत्येकालाच काही दिलं जाऊ शकतेच असं नाही. मात्र सध्या जे काही होतं आहे की ज्यांनी वर्षानुवर्ष त्याग केला ते आजही त्याग करत आहेत आणि त्यांनी त्याग करावा हीच अपेक्षा आहे. पण दुसऱ्या पक्षातून आलेले उपरे ते आज सत्तेचे सगळे लाभ घेत आहेत आणि जुन्या स्वयंसेवकांवर ते दादागिरी सुद्धा करत आहेत. आणि जुने स्वयंसेवक मात्र फक्त सतरंजाच उचलत आहेत, त्यागच करत आहेत. जेव्हा हे बघितलं जाते तेव्हा त्या जुन्या स्वयंसेवकांना सुद्धा कुठेतरी खटकते. याची जाण देखील संघ अधिकाऱ्यांना असणं गरजेचं आहे. हेच इथे आज मला सुचवावं असं वाटतंय. कारण ते असाच त्याग करत राहिले तर मग एखादा कोणीतरी छोटू भोयर भाजप सोडून काँग्रेसमध्ये जातो, ज्यावेळी की छोटू भोयरच्या 3 पिढ्या या संघाशी जुळलेल्या आहेत, मात्र तो भाजपमध्ये होत असलेल्या सातत्यपूर्ण अन्यायामुळे भाजप सोडून जातो. असे अनेक छोटू भोयर आपल्याला सापडतील. पण मग जेव्हा घरची म्हणते देवा देवा आणि शेजारणीला चोळी शिवा असा प्रकार होतो, तेव्हा कुठेतरी त्याग करणारे स्वयंसेवक दुखावतात. आणि त्यावेळी मात्र तुम्हाला त्यागच करायचा आहे असं सांगितलं जातं, तर ते कुठेतरी दुखावणारं असतं. त्याचाही कुठेतरी विचार व्हायला हवा. संघ स्वयंसेवकांनी फक्त त्यागच करायचा का? त्याचं जीवन फक्त त्यागासाठीच आहे का? ठीक आहे, त्यांनी त्याग करायचा असतो, त्यांनी मंदिराचा पायातला दगड व्हायचं असतं, पण तो पायातला दगड होऊन जेव्हा मंदिर उभारतो आणि त्यातला तिथे देवाची स्थापना झाल्यावर त्या देवाचा प्रसाद दुसराच कोणीतरी उपरा घेतो आणि इतकंच नाही तर त्या देवळावर तो मालकीसुद्धा सांगतो, तेव्हा कुठेतरी संघ स्वयंसेवक दुखावत असतो आणि मगच तो अशी काहीतरी अपेक्षा करत असतो. मात्र या अस्वस्थतेकडे कधी फारसं लक्ष दिलं जात नाही. आणि हे फक्त भाजपतच होते असं नाही, तर संघ परिवाराशी संबंधित ज्या सगळ्या संघटना आहेत, संस्था आहेत, तिथे वारंवार होत असतं असं बोललं जाते, अशा तक्रारी येतात, अशी उदाहरणं दिसतात. आणि हे माझ्यासारखा संघ स्वयंसेवक असलेला पत्रकार जेव्हा कान आणि डोळे उघडे ठेवून समाजात वावरत असतो तेव्हा या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. वस्तुतः डॉक्टर मोहन भागवतांबद्दल मला नितांत आदर आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागूनच त्यांच्या या विधानावर मी ही टिप्पणी करतो आहे. पण तरीही एक सामान्य स्वयंसेवकाची आणि त्याच्या कुटुंबियांची असलेली जी भावना समाजात कान आणि डोळे उघडे ठेवून कानावर पडते किंवा डोळ्यांनी दिसते, ती देखील कुठेतरी विचारात घेतली जावी, यासाठी लक्षात आणून देणं मला गरजेचं वाटतं. अन्यथा ज्यावेळी कोणी स्वयंसेवक अन्याय झाल्याची तक्रार घेऊन जातो तेव्हा त्याला उत्तर मिळत असते की आपण भाजपच्या कोणत्याही कामात दखल देत नाही, त्यांचे निर्णय त्यांनी घ्यायचे असते. मग अशा वेळी भाजपसाठी आम्हाला त्याग करा असं का सांगितलं जाते असा प्रश्नही एखादा स्वयंसेवक विचारू शकतो. याचाही कुठेतरी विचार व्हायला हवा. या सर्वच गोष्टींचा या वेगळ्या परिप्रेक्ष्यातून विचार व्हायला हवा, एवढंच आज इथे मला सुचवावंसं वाटते. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही प्रतिक्रिया कळवायला सांगा. आपण प्रतिध्वनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेलच, केलं नसल्यास अवश्य सबस्क्राईब करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि त्यांनाही आपल्या प्रतिक्रिया द्यायला सांगा. नमस्कार.